नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. दिवेगावच्या सरपंचपदी रुपेश राऊत यांची बिनविरोध निवड. पुरंदर तालुक्यातील दिवेगावच्या सरपंच शोभा दिलीप झेंडे यांचा कालावधी संपल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. त्या जागी निवडणूक रुपेश दत्तात्रय गा राऊत यांची गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडलाधिकारी सुहास कांबळे यांनी जाहीर केले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून रश्मी सांगळे व तलाठी भाऊसाहेब सुतार यांनी काम पाहिले. भाजपा युवा नेते बाबाराजे जाधवराव यांच्या हस्ते सरपंच रुपेश राऊत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच शोभा झेंडे, योगेश काळे, गुलाब झेंडे, अमित झेंडे, उपसरपंच सुमन टिळेकर, ग्रामपंचायत सदस्य राजाराम झेंडे, भारती आडागळे, श्रद्धा काळे, सुजाता जगदाळे, शोभा लडकत, शोभा टिळेकर, निलेश जाधवराव, राजलक्ष्मी पवार, सुभाष पवार, मनोज क्षीरसागर, विशाल पवार, राजेंद्र लांडगे इत्यादी उपस्थित होते. सरपंचवेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संगीता काळे, साधना सहकारी बँकेचे व्यवस्थापक राजेंद्र काळे, बाळासाहेब काळे, गणपत शित शितकल, माजी सरपंच बापूसाहेब राऊत, बापूसाहेब टिळेकर, ॲडव्होकेट बबनराव लडकत, अविनाश झेंडे, अतुल जाधव, युवराज जाधवराव, विठ्ठल जाधवराव, मोहन जाधव, रमाकांत काळे, रेवणनाथ जाधव, नाना पाटील, नामदेव झेंडे, परशुराम राऊत, रोहिदास तळेकर, दादा राऊत, रोहिणी राऊत, अशोक कुंभार, सामाजिक कार्यकर्ते अजित गोळे आदींसह दिवे पंचक्रोशीतील गाम ग्रामस्थ उपस्थित होते. माजी सैनिक व माजी कृषी राज्यमंत्री दादा जाधवराव व युवा नेते बाबाराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाचा भरीव निधी आणून दिवेगावचा सर्वांगीण विकास करणार असल्याचे नवनिर्वाचित सरपंच रुपेश राऊत यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणपत शितकल यांनी केले. सूत्रसंचालन रामभाऊ झेंडे यांनी केले, तर आभार माजी सरपंच गुलाब तात्या झेंडे यांनी मानले. धन्यवाद.
पूर्वी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती. त्यामध्ये आदरणीय दादासाहेब जाधवराव असतील, ॲडव्होकेट बाजीराव झेंडे साहेब असतील, भाऊसाहेब झेंडे असतील, आमचे गणपतांना शितकल असतील, नंतर आमचे बापू राऊत असतील, लडकत वकील असतील, राजाभाऊ काळे असतील, आमच्या काळेताई असतील जिल्हा परिषद सदस्य, या सर्वांच्या माध्यमातून ही आम्ही निवडणूक खेळली. त्या काळी गावचे तरुण तडफदार कार्यकर्ते आमचे अमित भाऊसाहेब झेंडे, दुसरे आमचे वयोवृद्ध गुलाबतात्या झेंडे आणि सर्वांनी आम्ही सर्वांनी ते बॅनर उभं केलं होतं आणि त्याच्यात ती आम्हाला चांगलं यश मिळालं. त्या यशाच्या माध्यमातून प्रत्येकाला पूर्वी कसं होतं, पाच वर्ष राहायच्या, दहा दहा वीस वीस म्हणजे तुम्हाला सांगतो आपले शिवरीचे कामठे बापू पस्तीस वर्ष सरपंच राहिलेले. आता तसं काय होऊ शकत नाही, प्रत्येकाला इच्छा असते. आणि मग तिथं ठरलं होतं की पहिल्या ह्याच्यामध्ये अमित भाऊसाहेब झेंड्यांना सरपंच, मग गुलाब तात्यांना सरपंच, मग आमचे योगेश बापू काळ्यांना सरपंच, मग सुमन दिलीपराव झेंड्यांना सरपंच आणि शेवट रुपेश राहिला होता. पण कसं झालं, कमी जास्त वेळ होतो, म्हणजे त्या दिवशी तसा राजीनामा होत नाही, दोन तीन दिवस पुढं मागं होतात आणि त्याच्यात दिवस कमी झाले. आणि आता शोभाताईंचे दिवस असताना त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि दोघं नवरा बायकोंनी आमच्या शब्दाला मान देऊन त्यांचा कार्यकाळ असताना त्यांनी राजीनामा दिला. त्यांचे पहिले गावाच्या वतीने सर्व आमच्या सल्लागार समितीच्या वतीने शतशः आभार मानतो आणि रुपेशला उपसरपंच केलं, सरपंच केलं. आणि आमच्या सुमनताईंचं मध्यंतरी आठ दहा दिव पंधरा दिवसापूर्वी उपसरपंच म्हणून निवड झालं. मला यायचं होतं पण माझे वडील आजारी होते आणि हा शोभाताई आणि माझे वडील आजारी असल्यामुळे मला इच्छा होऊ शकली नाही, मी येऊ शकलो नाही, त्याच्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. पण त्यांनाही झालं, सर्वांचं झालेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात खूप स्थित्यंतरं झाली. त्याच्यामध्ये राजाभाऊ आमचे जुना, माझं राजाभाऊ तसा माझा जुना माणूस, म्हणजे राजकारणात नसणारा राजेंद्र झेंडे आमचे जुने माणसं आहेत, राजकारणात होता का नव्हता त्यावेळेसपासून. आणि नंतर मग काही राजकीय इकडं तिकडं झालं, जरी कोण कुठल्या पक्षात ह्या गावामध्ये पक्षबिक्ष काही नसतो, सर्व गावकरी म्हणून एकत्र. आणि मग युत्या झाल्या, महायुत्या झाल्या, त्यांच्या पक्षाचे नेते आम्ही सर्वजण लो विधानसभा लोकसभेला एकत्र आलो आणि त्याच्यातनं तेही आज आमच्याबरोबर इथं राजाभाऊ आज आमच्याबरोबर, त्याचा आनंद आहे, त्यांची सगळी टीम पण इथे, सगळं आम्हाला आनंद आहे. गावात आम्ही कधी राजकारण करत नाही. गावाच्या विकासाच्या बाबतीत या सर्व तरुणांनी असंख्य कोट्यावधी रुपये प्रत्येकाच्या माध्यमातून इथं आणलेले आहेत. अमित भाऊसाहेबांनी आणलेले आहेत, गुलाब तात्यांनी आणले, योगेशनी आणलेले आहेत, राजाभाऊंनी आणले, सर्वांनी आपले आपले पैसे आणून गावच्या विकासाकरता अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य चाललेलं आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे सगळी कामं झालीच आपली झालेले आहेत. आमचे सुतार भाऊसाहेब आज इथं नाही आहेत, आमच्या काळेत इथं आले आहेत, काळे त्यांनी अनेक काही दिलेलं आहे आणि खूप चांगला विकास या गावचा या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी केलेला आहे. ते जरी माझा आणि दादासाहेब आणि झेंडे साहेबांचं, आमच्या ॲडव्होकेट बाजीराव झेंडे साहेबांचं नाव घेत असले तरी पण प्रत्यक्ष ऑन फील्ड या मुलांनी खूप चांगलं काम केले. आता पाणी आले, पण पूर्वी पाण्याच्या अनेक अडचणी होत्या.
पुनर्भरण केले, नवीन विहिरी केल्यात, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था केल्या, शाळेत अतिशय चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत, शिक्षणाची पद्धत, आरोग्याची पद्धत, सगळं काही अतिशय चांगले आहेत. आणि गुन्ह्या गोविंदांनी कुणाच्या जातीपातीचं राजकारण न करता सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. राजाभाऊ पण आमच्याबरोबर आहेत, आहे ना? तर सगळ्यांनी आम्ही केलेलं आहे आणि सर्वांचे मी शतशः आभार मानतो. आणि असंच पुढं तरुणांना संधी देऊ. नवीन नवीन पोरं आहेत, बाहेरही अनेक जण उभी आहेत की त्यांची इच्छा आहे की आम्ही सरपंच झालो पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला त्यांना करायचं आहे. राहता राहिला आमचा झेंडेवाडीचा प्रश्न आहे, तुम्ही कोणीतरी काल मला विचारलं, तोही आम्ही सामोपचाराने मिटू आणि तिथेही दिलेला शब्द आम्ही प्रामाणिकपणे पाळू, कारण का त्याच्यावर माझी सही आहे, आमच्या भिकनभाऊंची सही आहे, राजाभाऊ काळेंची सही आहे, अमित भाऊसाहेबांची सही आहे, आमच्या सर्वांच्या सह्या आहेत. त्यामुळे आम्ही तोही शब्द दिलेला आम्ही करू. एखाद दिवस इकडं तिकडं होईल, पण आमच्याकडं काही वाद नाही, विवाद नाही, आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने आहोत. काळे ते आमच्या महिला आहेत, तेही मोठं मन दाखवतात. त्यांचं काही इच्छा आहे का अजून? काय नाही आहे. आम्ही सर्वजण आहोत. आमचे राजाभाऊ काळे पण असतात आमच्यावर, ते आता येतील, आले नाही तर आम्ही सर्वजण आहे. इथं कुठल्याही भेदभाव, गरीब श्रीमंत काही नाही आहे. आणि नाना तुम्ही बघताय, तुम्ही सर्वजण येता, अमोल, इथं काही नाही, इथं सर्वजण अतिशय चांगले आहेत, कार्यकर्ते चांगले आहेत. कसलं राजकारण नसतं जे बाकीच्या गावांमध्ये होतं तसं इथं नाही आहे. अतिशय प्रगत गाव आहे, सुशिक्षित गाव आहे, सुसंस्कृत गाव आहे आणि गावातील सर्व तरुण मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, एक वेगळ्या विचारांनी या राष्ट्राला मदत करत असतात. नवीन आलेले आमचे कुठे गेले तलाठी भाऊसाहेब, सुतार भाऊसाहेब, काय आमच्या गावात सुतारांचं चलती आहे, ग्रामसेवक सुतार, तलाठी सुतार, सगळं काय आहे, त्यांचे आभार मानतो. कांबळे भाऊसाहेबांचे पाय आमच्या गावाला लागले, ते येत नाहीत पण येत जात जावं बाबा, सर्कल आहात तुम्ही, तुमचं काम आहे. पूर्वी सर्कलला मोठा मान असायचा, आता बाहेरच्या भाषणात सांगतो, अजित गोळे आलेत, बाकीचे सगळेजण आले, अविनाश झेंडे आहेत, सर्वांचे आभार मानतो. तुमच्या सर्वांनी आमच्या शब्दाला मान ठेवला, तुम्ही जर शब्दाला मान ठेवला नसता तर हे आम्ही साध्य करू शकलो नसतो. आणि या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी प्रामाणिकपणे दिलेल्या शब्दाप्रमाणे वेळोवेळी राजीनामे दिले आणि त्या राजीनाम्याच्या माध्यमातून हसत खेळत दिले आणि त्या माध्यमातून हे सर्व हे कार्य झाले. एक गरिबाचं पोर म्हणजे आम्ही रुपेश एक गरिबाचं पोरग आहे आणि ते आज झालं, त्याच्यात खूप मोठं गावालाही आनंद आहे. तर त्यालाही सर्वांनी प्रामाणिकपणे मतदान केलेलं आहे, त्याच्या मागं उभे राहिलेले ते सर्वजण. विकास काय होणार याच्यापेक्षा तुझं नाव लागणं हे फार महत्त्वाचं होतं. तुझं आज नाव लागून गेलं. अनेकांची इच्छा होती तुझं नाव लागू, एकदम गरीब पोरग आहे आणि तू लागलं, त्याच्या मागं आम्ही सगळे आम्ही सगळे इथं कोण कुठल्या जातीचे नाना मानत नाही, आम्ही सगळे एकत्र भाऊ, लहान भाऊ, छोटा भाऊ असं आमचं काम आहे. परत एकदा रुपेशला शुभेच्छा देतो, ताईंनाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ग्रामपंचायत दिवे नवीन नवनिर्वाचित सरपंचपदी रुपेश राऊत अ, यांची निवड झाल्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि अ, अ, माजी सरपंच, उपसरपंच सर्वांच्या तर्फे त्यांची निवड झाली असे डिक्लेअर करतो. याच्यामध्ये महत्त्वाचं असं, आमच्या काळात पाच सरपंच आणि सहा उपसरपंच झाले. ठरल्याप्रमाणे बाबा जाधवराव आणि दादा जाधवराव यांनी जो शब्द दिला होता त्या शब्दाला सर्वांनी जागून प्रामाणिकपणे आपापल्या काळात जे अ, राजीनामे दिले, होऊन दिले, कोणाला सांगावं नाही लागलं आणि व्यवस्थितपणे पाच वर्षाचा काळ व्यवस्थित पाडला. या पाच वर्षाच्या काळामध्ये अ, अमित असेल, मी असेल, राजू शेठ असतील, अ, रुपेश असेल, आम्ही सर्वांनी व्यवस्थितपणे गुन्ह्यागोविंदाने पाच वर्ष विकास केला. आमचे यो- अ, योगेश काळे असतील, आमचे शोभा टिळेकर असतील, अ, शोभा झेंडे असतील, श्रद्धा काळे, सगळ्यांनी जे सहकार्य केलं अगदी व्यवस्थित, कुणाची तक्रार नसताना व्यवस्थितपणे पाच वर्ष काळ पा-, पार पाडल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि उपस्थित आमचे दैवत दादासाहेब जाधवराव आणि बाबासाहेब बाबासाहेब जाधवराव यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि ही निवड रुपेश राऊत यांची सरपंचमध्ये निवड झाली अशी मी जाहीर करतो.
अमितला लावायचं, अमितला.
आज दिवे ग्रामपंचायत
थांबा थांबा थांबा.
एक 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 एक.
या सर्वांचं योगदान मोलाचं होतं. या ह्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वांच्या हातून गावची सेवा, विकासारूपी सेवा करण्यात आलेली आहे. तसेच या येणाऱ्या काळामध्ये सहा सात महिन्यामध्ये पण रुपेश असतील, शोभा टिळेकर असतील, हे मोठ्या प्रमाणावरती विकासामार्फत गावाची सेवा करतील आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही मोठ्या प्रमाणात विकास केला जाईल किंवा जे काही काम केले जातील ते बाबासाहेब दादासाहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये येणाऱ्या सहा महिन्यामध्ये काम केले जातील.
संपूर्ण गावाच्या वतीने मी रुपेश राऊत यांना अभिनंदन करतो. सर्व ग्रामपंचायत बॉडीचं अभिनंदन करतो. माजी सरपंच अमित भाऊसाहेब झेंडे, माजी सरपंच गुलाब तात्या झेंडे, माजी सरपंच योगेश बापू काळे, माजी सरपंच शोभाताई झेंडे, नंतर आमच्या काळेताई, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, आमच्या उपसरपंचताई, या सर्वांचे मी आभार मानतो. जो शब्द आम्हा सर्वांना यांनी दिला होता त्याच्यामध्ये मी आज आदरणीय दादासाहेब जाधवराव, आदरणीय ॲडव्होकेट बाजीराव झेंडे साहेब असतील, मी असेल, गणपत अण्णा शितकर असेल, बापू राऊत असतील, बापू सोपाना टिळेकर असतील, प्रकाशदादा पवार असतील, या सर्वांना शब्द दिला होता. त्या शब्दाप्रमाणे तुम्ही सर्वांनी राजीनामे दिले, त्यामुळे पुढच्या माणसाला आपण त्या पदावर बसू शकलो. खूप आभार आहे. खरं तर शोभा दिलीपराव झेंडेंचे मी आभार मानतो की त्यांचा कार्यकाळ संपला नव्हता, तरी पण त्यांनी मोठ्या जाऊन दिलीपरावांना आम्ही सांगितलं आणि त्या दोघांनी आमच्या शब्दाला मान दिला, राजीनामा दिला. त्याच्यातनं आपण रुपेश सारख्या एका तरुण तडफदार मुलाला सरपंच करू शकलो.
वेळ किती ह्याच्यापेक्षा रुपेश सरपंच झाला हे फार महत्वाचं होतं आणि आज सर्वांना आनंद झालेला आहे. गावात जी काही विकासाची कामं होती ह्या बॉडीने अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहेत, म्हणजे ह्या सर्व मंडळींनी केलेली आहेत आणि प्रामाणिकपणे सर्वांनी ह्याच्यामध्ये आम्हाला मदत केलेली आहे. कोट्यवधी रुपयाची विकासाची कामं केलेली आहेत. थोडं बहुत काय राहिलं असेल तेही होऊन जाईल. असंच गाव गुन्ह्या गोविंदांनी काम करावं. सर्व आदरणीय लोक इथं आहेत, सर्वांची नावं घेण्यात मी वेळ घालवत नाही. मी परत एकदा सर्व म्हणजे दोन्ही आमच्या टिळेकरताईंचे, लटकटताईंचे, आडाळगेताईंचे, काळेताईंचे, जंजाळेताईंचे सर्वांचे मी आभार मानतो की तुम्ही आम्हाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. तुमचे राजाभाऊ काळे पण इथे अनेक जण आलेले आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे सहा उपसरपंच, पाच सरपंच झालेले, खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या शब्दाला मान दिलेला आहे, शतशः आभारी आहे. नाहीतर मी तोंड दाखवायला जागा राहिली नसती मला. तुम्ही सर्व काही केलेलं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. तुमचे शतशः सर्वांचे आभार मानतो. रुपेश, तुला एक दिलेला आहे, जो काही वेळ असेल तो प्रामाणिकपणे गावाच्या करता काम कर, धंदा बाजूला ठेव आणि इथं बस रोज. अनेक आता मुलांचे दाखले बिखले अनेक कामं आहेत ती करा. सर्व पत्रकार मंडळी आमची इथं आलेली आहेत, दरवेळेलाच येतात. त्यावेळेला रुपेश आपल्या गरीब पोरगा एवढं लक्षात घ्या सर्वांनी. अमोल, नाहीतर तू म्हणशील रुपेश माझ्याकडे हसलाच नाही, तिथे असं काही करू नका बाळांनो. आणि अनेक चांगली घटना घडलेल्या आहेत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. दादासाहेब पण आता येऊन गेले. त्यांचे वय रुपेशने सकाळी जाऊन वाटतं काहीतरी चावी मारून आलेलं दिसतं, नाहीतर ते येत नाहीत, पण ते रुपेशने चावी मारल्यामुळे आलेले आहेत. आणि सर्वांचे परत एकदा आभार मानतो. माझ्यावर असलेल्या सर्व वरिष्ठांचे मी आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, राजाभाऊ काळे, राजाभाऊ काळे पण त्या कमिटीत होते, मी राजाभाऊंचे पण आभार मानतो. जाऊ का आम्ही आता?